नमस्कार स्वामी भक्तांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्रावणी गुरुवारला अत्यंत महत्त्वाचे स्थान का दिलेले आहे आणि त्याची कथा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत कथा ऐका. तर श्रावण महिन्यातील तिसरा गुरुवार हा दिवस हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र मानला जातो. या दिवसाला श्रावणी गुरुवार असेही म्हणतात. विशेषतः महिलांसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. या दिवशी महिलांनी उपवास करून देवांच्या पूजा कराव्या असे मानले जाते. कथा अशी आहे की एकेकाळी एका छोट्याशा गावात एक धार्मिक दाम्पत्य राहत होते. त्या दाम्पत्याला अनेक वर्षे मुलबाळ नव्हते. त्यांनी अनेक देवतांच्या उपासना केल्या, अनेक व्रते पाळली, पण त्यांना अपत्य लाभले नाही. शेवटी त्या दाम्पत्याने श्रावण महिन्याच्या तिसऱ्या गुरुवारी भगवान शिव आणि देवी पार्वतीची उपासना करण्याचे ठरवले. त्या दिवशी सकाळीच ते दोघेही नदीवर जाऊन स्नान करून आले आणि संपूर्ण उपवासाचा संकल्प घेतला. त्यांनी घरातील देवघरात शिवलिंगाची स्थापना केली व त्यावर बेलपत्र अर्पण केले. दोघांनीही शिवपार्वतीची भक्तिभावाने पूजा केली आणि आपल्या मनातील इच्छा भगवान शिवापुढे मांडली. पूजेच्या समाप्तीनंतर त्यांनी भगवान शिवाच्या आरतीची सुरुवात केली. त्यावेळी एक वृद्ध स्त्री त्यांच्या दारात आली आणि म्हणाली, मला काहीतरी खाण्याचे देणार का? मी खूप उपाशी आहे. त्या दाम्पत्याने विचार केला की आज गुरुवार असल्यामुळे आपण उपवास धरला आहे आणि उपवासाला काही खायला देण्याची परंपरा नाही, पण एक वृद्ध स्त्री आपल्याला मदत मागते आहे असेही त्यांना वाटले. त्यांनी आपल्या भक्तिभावाने त्या वृद्ध स्त्रीला भोजन दिले. वृद्ध स्त्री भोजन करायला बसली आणि ती देवघराकडे पाहून मंद हसली. त्याच क्षणी ती वृद्ध स्त्री अदृश्य झाली आणि त्या ठिकाणी देवी पार्वतीचे रूप प्रकट झाले. त्या रूपाने त्या दाम्पत्याला आशीर्वाद दिला आणि म्हणाली, तुम्ही आजच्या दिवशी उपवास पाळून देखील माझ्यावर आणि माझ्या पतीवर श्रद्धा ठेवली आहे. तसेच तुम्ही निस्वार्थपणाने उपाशी वृद्धेची सेवा केली आहे. त्यामुळे मी तुम्हाला आशीर्वाद देते की तुमचे घर चिरकालीन आनंदाने भरलेले राहील. लवकरच तुम्हाला मुलाबाळांचा लाभ होईल. देवी पार्वतीच्या आशीर्वादाने काही महिन्यातच त्या दाम्पत्याला एक सुंदर पुत्ररत्न लाभले. त्यांनी त्या दिवशी श्रावण महिन्याच्या तिसऱ्या गुरुवारी केलेल्या उपवासाचे महत्त्व जाणले आणि ते दरवर्षी या दिवशी उपवास करून देवी पार्वतीची पूजा करू लागले.
या घटनेनंतर गावात आणि आसपासच्या भागात श्रावण महिन्याच्या तिसऱ्या गुरुवारी उपवास व पूजेची परंपरा सुरू झाली. महिलांनी हा उपवास व्रताचे स्वरूप घेतले आणि आपल्या घरातील सुखसमृद्धीसाठी आणि मुलाबाळांच्या आरोग्यासाठी भगवान शिव आणि देवी पार्वतीची पूजा करण्यास सुरुवात केली. या व्रताची मुख्य पूजा भगवान शिव आणि देवी पार्वतीची असते. या दिवशी महिलांनी उपवास करून सुहासिनींना ओटी भरावी आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम करावा असे मानले जाते. अनेक ठिकाणी या व्रताच्या कथा सांगण्याची ही प्रथा आहे. या कथांमध्ये स्त्री पुरुषांच्या निस्वार्थ सेवेला महत्त्व देऊन दाखवले जाते. या व्रतातील आणखी एक महत्त्वाचा भाग म्हणजे गौराईचे पूजन. काही ठिकाणी स्त्रिया तिसऱ्या गुरुवारी गौराईचे आवाहन करतात आणि त्याची पूजा करतात. गौराईच्या पूजेनंतर त्या आपल्या सासरी परत जातात. त्यामुळे या दिवशी महिलांनी सौभाग्यवती स्त्रियांना ओटी भरून गौराईला आणि भगवान शिवाला आपल्या घरातच टिकवून ठेवण्याची विनंती करतात. या व्रतातील शेवटचा गुरुवार म्हणजे चौथा गुरुवार अधिक महत्त्वाचा मानला जातो. त्या दिवशी विशेष पूजा केली जाते. काही ठिकाणी या दिवशी गौराईचे विसर्जन देखील केले जाते. या व्रताने नुसतेच मानसिक समाधान मिळत नाही, तर त्यामुळे स्त्रियांच्या मनातील श्रद्धा, भक्ती आणि सेवा या गुणांना वाव मिळतो. या व्रताच्या पूजनामुळे घरातील वातावरण पवित्र बनते आणि घरात सुखशांतीचे आगमन होते. या प्रकारे श्रावण महिन्याचा तिसरा गुरुवार हा हिंदू धर्मातील एका खास व्रताच्या आणि भक्तीच्या रूपात महत्त्वाचा आहे. या दिवशी केलेली पूजा आणि उपवास स्त्रियांसाठी नवी ऊर्जा आणि आशा निर्माण करतो. त्यामुळे ही कथा श्रद्धेने आणि भक्तीने सांगितली जाते आणि ती ऐकून घरातील प्रत्येक सदस्याला एका नव्या संकल्पाचा अनुभव येतो. धन्यवाद. तर माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्सद्वारे सांगा. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.